नमस्कार मित्रांनो, तर आज खूप दिवसानंतर आपण लाईव्ह आलो आहोत आणि हे आहे आमचं कोबीचं शेत. तर आज आपल्याला काढायचं आहे तो म्हणजे कोबी आणि आपला निम्मा कोबी संपलेला आहे. इकडे पाठीमागे आहे आपला भैया आणि तिकडे दीदी कोबी काढतीये. बाळा, बॅग आणली? हं? ताऊने आणलं वाटतं. वेळा लागल आहे. इकडचा कोबी आपला पंच्याहत्तर टक्के संपलेला आहे आणि इकडचा कोबी आता आपल्याला काढायचा आहे. तर यात पण आपण कोबी काढलेला आहे. बॅग आणलं बाळा?
हो, आणलं.
तर चला आपण काढून घेऊ कोबी. किती आणल्या ताऊ? बॅगा बरंच आहे. आठ. जास्त हलवायचं नाही.
झाला काढून.
काढलं ना, काढतोय ना. तुझं काय चालू आहे? काम करायचं का? हा?
खेळणं.
मदत करायची आम्हाला. किती झालं? बाळा, कुठं न्यायचं आपल्याला कोबी?
आश्वी.
बाजारात?
हा. सोमवार.
पाय पाणी दे ना माझं.
काय लागलं?
अजून बरंच माल आहे आपला ना.
हम्म.
पाणी नाही ना याच्यात. ते पाणी जास्त नाही ठेवायचं नाही, जास्त हलवायचं.
चोवीस दोन लाईक. Ashish Kumar hi. P D E N
मोजते ना.
six six. शौचालयाला पाणी एंट्री करत जानू मामा.
भैया, तुझं सहल जाणार आहे ना आज?
हा. हा.
कुठे जाणार आहे? किती झाले?
कोकणात.
कोकणात जाणार आहे का? तुला नाही जायचं मग?
हा. जायचंय.
हा का? किती वाजता?
एक वाजता.
रात्री?
हा.
केव्हा यायचं घरी?
अ, उद्या परवा.
हा का, दोन दिवस?
हम्म.
मग काय न्यायचं तुला सहलीला?
पैसे.
इकडे बॅग. पैसे?
हम्म.
अजून खायला?
खायला नेऊ.
डब्यासाठी काय न्यायचं? चटणी, शेव काही चले. काय न्यायचंय?
बटाटे चटणी.
बटाटे चटणी.
हम्म.
अजून?
तेवढं बटाटे चटणी, चपात्या.
शेंगदाणे चटणी.
शेंगदाण्याची नेऊ.
कोबीची भाजी देऊ का?
नाही नाही.
का रे, कंटाळा का?
हम्म.
हो हो, कंटाळा.
हम्म.
घरचं असं खाऊ नाही वाटत ना?
हम्म. लांबच असलं खट.
लोकांना भेटत नाही खायला.
हा.
मग बाळा मोजते ना तू गट्टे? किती झाले?
नाही तर काय, एक दोन यायचे.
सात. भैया, किती गट्टे टाकतो आपण?
बारा. ध्यानात नच राहिलं.
विचारलं, लक्षात आहे का तुझ्या?
हा. साऊच्या मिलनवाणी.
आणि किती झालं मग? चार. चार राहिला अजून. चल आणलं काय?
साऊच्या मिलनवाणी.
ट्रॅक्टर चालू काय रे?
हम्म.
काय करतो का? पकड.
गो.
नको नको, बारीक आट्टा इकडे काढा. घे, घे. किती झाले बाळा? दहा. बॅग कमी आणलं का तू? आठ आहे. आपल्याला बारा काढायचे. बॅग संपलाय. जाळीत काढू. किती झाल्या? बारा. आणलं का बॅग?
तिकडे कोण कोबी चोरतंय आपला, बघ बरं. काकी होती, पळाली. आणि चले तू चुकली का?
गोवा की पान.
व्यवस्थित व्यवस्थित झालं. किती अजून राहिलं? हम्म? अजून राहिले. किती झाले? अकरा. दोन भैया, राहिलेली बॅगी काढ आता. विळा घे. नको बाबा, जड आहे, मी वाळते. बाळ बांधते का?
भैया बघ एवढं जड कोबी आणि घेऊन गेलाय बॅग. हम्म. उचल. चुंबळ आण ना बाळा, येताना चुंबळ घेऊन या आणि बॅगा पण आज आण अजून. तर भैया दिदी गेली आपली एक एक बॅग घेऊन आणि इकडे आहेत आपल्या चार पाच बॅगा. तर अजून दोन तीन बॅगा शिल्लक आहे आणि अजून काढायच्या आहे, म्हणजे बारा बॅगा काढायच्या. आज सकाळी पण आपण बारा ते तेरा बॅगा नेल्या होत्या शेतातल्या. खरं तर भाजीपाल्याला सध्या भाव नाही आहे, म्हणजे सर्व भाजीपाला भाव कमी झालेला आहे. आज तर आमच्याकडे फ्लावर दोन रुपये किलो गेलेले आहे आणि कोबी जातोय तेरा चौदा रुपये किलो. तर तुमच्याकडे पण कोबी आहे का कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपला कोबी कसा वाटतोय हे पण सांगा. कोबी मस्त आहे, म्हणजे कीड वगैरे काही नाही आपल्या कोबीवरती. अजून आपला बराच माल शिल्लक आहे. तर आपल्या लाईव्हला पिंकीताई जॉईन झालेल्या आहे. तर पिंकीताई तुम्हाला फोटो पाठवू का? तर बघा तुम्ही लाईव्हला दिसत आहे आपला कोबी. तर कोबी मस्त असा आहे आणि तुमचं अभिनंदन आपल्या लाईव्हवरती. तर मी ॲक्च्युली लाईव्ह करत नाही, परंतु आज लाईव्ह केलेला आहे.
बघा आपल्या शेतामध्ये खूप भाजीपाला आहे. म्हणजे इथे कोबी आहे, तिकडे टोमॅटो दिसत आहेत. कोबीच्या शेजारच्या शेतामध्ये टोमॅटो आहे आणि त्याच्या पलीकडे आपलं भेंडी पण आहे आणि टोमॅटोच्या वरच्या शेतामध्ये आपली गवार पण आहे. म्हणजे सध्या खूप भाजीपाला आहे. आणि खरं तर शेतकऱ्याचं कसं असतं, आपल्याकडे भाजीपाला असला की भाजीपाल्याला मार्केट नसतं, पण यावेळी मस्त असं मार्केट आहे. म्हणजे सर्व पिकांमध्ये व्यवस्थित बाजारभाव भेटला. परंतु दोन तीन दिवसांपासून भेंडीचे भाव कमी झालेत आणि बाकी पिकांचे पण, फ्लॉवर असेल किंवा वांग असेल तर भाजीपाले म्हणजे आमच्या शेजारच्या शेतांमध्ये वांगे आहेत किंवा फ्लॉवर आहे, पण त्यांचे भाव कमी झालेले आहेत. आपल्या पिकांना आहे, पण कसं असतं ना की आपलं जसं चांगलं हो असं आपल्याला इच्छा असते, तसं शेजारच्याचं पण चांगलं व्हावं. म्हणजे शेती करण्यासाठी खरं खूप खर्च येतो, परंतु जर त्या पिकाला भाव भेटला नाही तर खरंच शेतकऱ्याला खूप वाईट वाटत असतं. बाय काय रे, नेली तू एक बॅग? जड होती नाही? अरे जीव केवढा तुझा, बॅग किती जड, हलकी बघून दे.
इकडे गेले.
बाळा तव तुम्ही दोघं काढा, मी जाते वायला. का? अरे माझा पाय दुखतोय, पण मी हळूहळू जाईल. ॲक्च्युली तुम्ही म्हणाल की ताई मुलांकडनं कोबी वाहून घेताय आणि स्वतः मात्र उभ्या आहे. तर बघा माझ्या पायाला काल जखम झालेली आहे. म्हणजे आपल्या गाडीचं जे स्टँड असतं तर ते स्टँड पायावरती आलं माल भरताना, त्यामुळे खूप जखम झालेली. म्हणजे बोटाचं पुढचं जे टोक असतं ते पूर्णपणे उडालेलं आहे. आणि काल तर मी दिवसभर झोपूनच होते, कारण जखम खूप मोठी आहे, तरीसुद्धा मी शेतात आलेली आहे. कारण शेतकऱ्यांना असंच असतं, कितीही जखम असो, काही असो, दुखणं असो, त्यांना काम तर करावंच लागते. खरं तर माझ्या मुलांचा मला खूप आधार आहे. म्हणजे बघा बॅगा खूप जड आहेत, म्हणजे एका बॅगमध्ये बारा गट्टे असतात आणि त्यात पाला पण असतो, म्हणजे बरीच जड असते, तरीसुद्धा दोघेही बॅगा वाहत आहे. कारण मला ते वाहून देणार नाही आज, माझा पाय दुखतोय, त्यामुळे त्यांनाच बॅगा वाहायच्या आहेत. तर चला मित्रांनो, मी पण घेते बॅगा काढून, पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.